सांगली जिल्ह्यात कुरेशी समाजाचा बंद सातव्या दिवशीही कायम, तोडगा न निघाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. सांगली जिल्ह्यात कुरेशी समाजाच्या वतीने सुरू असलेला जनावरांच्या खरेदी विक्रीवरील बंद सातव्या दिवशीही उत्स्फूर्तपणे सुरू असून राज्य शासनाने लवकर भूमिका स्पष्ट न केल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
रे चाबल्या उघडं
सांगली, मिरज आणि परिसरात जनावरांची खरेदी विक्री पूर्णतः ठप्प झाली असून बाजारपेठांमध्ये
पडा सगळं.
इंसाने के साथ कुत्ता का.
सन्नाटा पसरलेला आहे. यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांवर आर्थिक ताण येत असल्याची स्थिती आहे. कुरेशी समाजाच्या वतीने सांगण्यात आले की जोपर्यंत जनावरांच्या व्यवहारात अडथळा आणणारे अन्यायकारक प्रकार थांबत नाहीत आणि राज्य शासन आपली स्पष्ट भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांनी म्हटले की राज्य शासन केवळ प्रेक्षकांची भूमिका घेत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या भाकड जनावरांबाबत अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा जनावरांना सांभाळणे शेतकऱ्यांसाठी परवडणारे नाही. त्यांनी पुढे सांगितले की लवकर निर्णय न घेतल्यास सर्व भाकड जनावरे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किंवा पोलीस ठाण्यामध्ये आणून सोडण्यात येतील. तसेच आंदोलनाला राज्यव्यापी रूप दिले जाईल. या बंदमुळे शेतकरी वर्ग आणि व्यापारी वर्ग आर्थिक अडचणीत सापडल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. आता राज्य शासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
रे चाबल्या उघडं कर.
महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्या सर्व कु कु कुरेशी समाजाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळलेला आहे. या बंद बंदमध्ये लोकांचा असा गैरसमज आहे की हा बंद किंवा या यामध्ये इन्व्हॉल्व असणारे फक्त मुस्लिम समाज आणि कुरेशी समाज आहे. वास्तविक पाहता कुश कुरेशी समाजाने जर शेतकऱ्यांकडनं भाकड जनावर नाही घेतली तर या देशामध्ये भाकड जनावरांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट, या धंद्यामध्ये असणारे जे मोठमोठे शॉर्टर्सवाले आहेत ते मुस्लिम नाही आहेत, ते इतर धर्मीय आहेत आणि त्यांनी नाव मुस्लिम धर्मियांचं दिलेलं आहे. त्यांनी करोडो रुपये या धंद्यामध्ये कमावं लागलेत. खरं त्रास आमच्या मुस्लिम कुरेशीचे जे बांधव आहेत, जे रस्त्यावर शेतकऱ्यांना मदत स्वरूपी जनावरांचा बाजार करतात आणि ते भारताच्या संविधानाने आणि कायद्याच्या अनुसारच करतात, कसल्याही प्रकारचा भारतीय कान कायद्याचं उल्लंघन करत नाहीत. परंतु व्हायला लागलं काय, गेल्या कित्येक महिन्यापासून आमचा कुरेशी बांधव शेतकऱ्यांना पैसे देतो, शेतकऱ्यांकडनं जनावर विकत घेतो, गाडी भाड्यानं घेतो, खरं गाडी पकडली जाते आणि अवैधरित्या त्यांच्यावर केस घातली जाते आणि रस्त्यावर त्रास दिला जातं. या त्रासाला कंटाळून आमच्या सर्व कुरेशी समाजाने इथे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाची दखल जर शासनाने वेळेत नाही घेतली तर उर उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा पूर्ण महाराष्ट्राच्या कुरेशी समाजाने घेतला आहे. एक विषय लक्षात घ्या की कुरेशी समाजाच्या बंदमुळे कुरेशी समाजाचं जरी नुकसान होत असेल तरी आमचा इतर बहुजन समाज जे प्रत्येक रविवारी इथला मटण घेऊन जातो त्यांचा पण उपासमारीचा आणि मटणाचा प्रश्न आहे. कुरेशी समाजाच्या आंदोलनामुळे फक्त मुस्लिम समाज किंवा मुस्लिम समाजाच्या दृष्टिकोनातून बघू नका, हे लोकांची आणि इंटरनॅशनली भूक अ, भूकमरीचं जे उपचार आहे त्यामध्ये कुरेशी समाज काम करतोय आणि या कुरेशी समाजाच्या मागणीची दखल शासनाने नाही घेतली तर सर्व मिरजकर नागरिक यांच्याबरोबर सामील होऊन उग्र स्वरूपाचं आंदोलन करतील आणि येणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला त्याला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन असेल. मी आमच्या सर्व मित्रांकडनं आणि कुरेशी समाजाकडनं आपल्याला विनंती करतो की लवकरात लवकर यांची मागणी मान्य करा आणि यांच्यावर तोडगा काढा, नाहीतर हा प्रश्न अधिकच बिकट होत जाणार आहे. नमस्कार.
बोला.
वास्तविक पाहता आज अ, आंदोलनाचा सहावा दिवस आहे. तुम्ही हे लक्षात घ्या की सहा दिवसापासून आमचं अ, जे उद्योगधंदा आहे ते ठप्प आहेच, परंतु याचा इफेक्ट इंटरनॅशनली होत आहे आणि शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांचा प्रश्न हा अ, खूप बिकट होत आहे. तर शे मा महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन यांच्या मागण्या मान्य कराव्यात ही मी सर्व प्रशासनाला आवाहन करतो.